श्री सुलाई माता की जय. माझे स्वरचित शब्दसुमन सुलाई मातेस अर्पण करते. माझे नाव सौ ज्योती रमेश येवले, निजामपूर. आई ग सुलाई तुझे रूप किती छान, तुला बघुनी माझे भरले ग मन. आई ग सुलाई तुझी ओटी मी भरते, तू दिला ग सौभाग्याचा मान मी राखते. आई ग सुलाई तुझी मूर्ती तेजोमय, अंतरीचे भाव तू जाणते ग माय. आई ग सुलाई तुझे किती गुण गाऊ, मिटूनी ग डोळे रूप अंतरी ग पाहू. आई तू तर आहेस आमची, आई तू तर आहेस भक्तांची कैवारी, आलेले विघ्न तूच ग निवारी. आई तुझ्या भेटीची लागते ग ओढ, सगळ्या भक्तांचे तू करते लाडकोड. चैत्र महिन्यामध्ये तुझा असतो ग सण, तुझे भक्त येऊनी भरतील बोन. श्रावण महिन्यात कुल स्वामिनीचे बोन, सोन्यापेक्षा श्रेष्ठ तुझ्या बोन्याचा गमान. आई तू तर आहे आमुची पालनहार, सगळ्या कुळाचे तू रक्षण कर. आई तुझी महती किती ग थोर, जाऊळाचा भार घेते तुझ्या चरणावर. मिळेल कसे त्यात समाधानी ग रहावे, जगावे कसे आई तुझ्याकडून शिकावे. आई तुला मी शब्द सुमन वहाते, अंतरीचे भाव तुला अर्पण करते.
आई तुझे उपकार मानू की आभार, सर्व सृष्टीचा भार आई तुझ्यावर. आई माझी सेवा तू अर्पण कर, तुझे किती किती मानू मी आभार. आई तुला मी लिंब लोण ग करते, दृष्ट लागू नये म्हणून मीठ लिंबू उतरवते. दृष्ट लागू नये म्हणून मीठ लिंबू उतरवते. बोल सुलाई माता की जय.